ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याणच्या बाजारपेठ पोलिसांनी दुचाकी लांबविणाऱ्या दोघा सराईत चोरांच्या मुसक्या आवळल्या आहेत. आतापर्यंत या चोरट्यांकडून सात महागड्या दुचाक्या हस्तगत करण्यात आल्या असून या जोडगोळीने कल्याण, डोंबिवली, कळवा आणि भिवंडी परिसरातील पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक गुन्हे केल्याचे तपासात उघड झाले. रोशन शेख आणि अलमास अन्सारी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. यातील अलमास अन्सारी हा दुचाकीचा मेकॅनिक आहे. विनाचावी दुचाकी सुरू करण्याचे तंत्र अवगत असल्याने तो सहज कुठलीही महागडी दुचाकी बिनाचावीची सुरू करून रोशन शेख यांच्या मदतीने लंपास करायचा. त्यानंतर चोरलेल्या दुचाकीचे पार्ट वेगवेगळे करून ते विकायचे, असा फंडा या जोडगोळीकडून वापरला जात असे. मात्र बाजारपेठ पोलिसांच्या पथकाने या दोन्ही बदमाशांना मोठ्या कौशल्याने बेड्या ठोकून गजाआड केले आहे. सोसायटीच्या आवारात, रस्त्याच्या कडेला तसेच सार्वजनिक ठिकाणी पार्क केलेल्या दुचाक्या लांबविण्यात ही जोडगोळी तरबेज असल्याचे तपासात उघडकीस झाले आहे. पोलिसांनी आतापर्यंत या चोरट्यांकडून सात महागड्या दुचाक्या हस्तगत केल्या आहेत. त्यांच्याकडून अजूनही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. कल्याण कोर्टात हजर केले असता कोर्टाने या दोन्ही चोरट्यांना अधिक चौकशीसाठी पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.
बाजारपेठच्या पोलीस स्टेशनने एक चांगली कामगिरी केलेली आहे. अ, जे काही मोटरसायकल चोरीच्या घटना अ, वारंवार घडत होत्या, त्या अनुषंगाने अ, बाजारपेठचे डी बीचे टीमचे अ, अधिकारी ए पी I Prashant Andhale आणि त्यांची सर्व टीम यांनी सात बाईक्स त्यामध्ये रिकव्हर केलेल्या आहेत. त्यामुळे टोटल बाजारपेठकडील चार, त्यानंतर कळवा, मानपाडा आणि याच्याकडील अशा टोटल सात बाईक त्यामध्ये रिकव्हर झालेल्या आहेत. त्याच्यामुळे दोन आरोपीला अटक केलेली आहे आणि त्यांच्या आत्तापर्यंत सात बाईक रिकव्हर झालेल्या आहेत. हे दोन्ही पण आरोपीवरती यापूर्वी पण मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. एक तर त्यापैकी मोटरसायकल मेकॅनिक आहे आणि साधारणपणे त्याच्या मोडसप्रमाणे अ, गाडीमध्ये लॉक करू असं असलेसुद्धा ते डायरेक्ट करून, वायर स्वतः मेकॅनिक असल्यामुळे गाड्याला डायरेक्ट करून त्या गाड्या त्यांनी चालू करून त्या अ, विकलेल्या आहेत. अशा प्रकारचं मोडस लक्षात आलेली आहे. सुरुवातीला आपल्या डी बी टीमला एक अ, गाडी विदाऊट नंबर प्लेट आपल्याला मिळाली आणि त्या त्या गाडीचा त- तपास करत असताना त्याच्याकडून इतरही गाड्या आपल्याला मिळाल्या. असं करून टोटल आत्तापर्यंत सात गाड्याची रिकव्हरी केलेली आहे. त्या आरोपींना रिमांडसुद्धा घेतलेली आहे. अजूनही बाईक त्याच्यामध्ये काही गेले असतील इतरही ठिकाणच्या, त्या ठिकाणचा तपास सुरू आहे. या निमित्ताने सर्वांना एकच आव्हान राहील की जे मोडस आरोपींचे पाहता त्याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी अ, जे लॉक आहे त्या लॉकच्या जे काही फिटर याच्याद्वारे ते डायरेक्ट करून त्या गाड्या चालू केल्या जातात. त्यामुळे हँडलॉक असेल किंवा तिथं चेन लॉक असेल, असं तर त्या ठिकाणी जर अ, केलं कस्टमर यांनी तर ब- बरं राहील, जेणेकरून अ, अशा अ, वाहन चोरीच्या घटना घडणार नाहीत.